महादेव मुंडे यांची वीस महिन्यापूर्वी परळीत निर्घृण हत्या झाली होती. मात्र या प्रकरणात एकाही आरोपीला अद्याप अटक करण्यात आली नाही. या हत्याकांडातील आरोपी कोण याचाच पोलीस अठरा महिने उलटूनही शोध घेत आहेत. मुंडेंचा शवविच्छेदन अहवाल समोर आला असून यातून ही हत्या किती क्रूरपणे केली होती हे स्पष्ट होत आहे. गुन्हेगारांच्या कृत्याने मृत्यूही थरथरला आहे. महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. त्यांची श्वसन नलिका कापली होती. मुख्य रक्तवाहिन्या देखील खोलवर झालेल्या वारामध्ये कापल्या होत्या. मानेवर, हातावर, तोंडावर आणि इतर ठिकाणी एकूण सोळा वार करण्यात आले होते. चेहरा, छाती, दोन्ही हात आणि शरीराचा इतर भाग रक्ताने माखला होता. महादेव मुंडे यांच्या शरीरावरील वाराने आरोपींची क्रूरता स्पष्ट होते. विशेष म्हणजे प्रतिकार करतानाही त्यांच्या हाताला जखमा झाल्याचे अहवालात नमूद आहे. यामध्ये महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वर मुंडे यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून वाल्मिक कराडने फोन केला आणि तपास थांबवला असा थेट आरोप केला आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येचे आरोपही अजून का पकडले गेले नाही? त्यांना कोणाचा वरदहस्त आहे का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.